पारंपरिक पद्धतीनं नागपंचमी साजरी करायला परवानगी द्या यासाठी आज शिराळकरांनी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावरती बहिष्कार टाकला. तर येत्या 15 दिवसामध्ये केंद्र सरकारशी चर्चा करून योग्य तो तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. नागपंचमीला पारंपरिक पद्धतीनं परवानगी मिळावी यासाठी शिराळकर आक्रमक झालेत. आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या विविध उद्घाटन कार्यक्रमावरती शिराळकरांनी बहिष्कार घातला असून सरकारच्या निषेधार्थ गाव बंद ठेवण्यात आलं. शिराळ्याचे प्रसिद्ध नागपंचमीमधील जिवंत नागपूजेवर न्यायालयानं बंदी घातल्यानं शिराळकरांच्या भावना दुखावल्या आहेत. गेल्या 6 वर्षांपासून ही नागपंचमी पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्याच्या मागणीसाठी शिराळकर विविध पातळीवरती आंदोलन करतायत. या प्रकरणी न्यायालयात याचिकाही दाखल करण्यात आली होती. मात्र राज्य सरकारकडून याबाबत कोणत्याही प्रकारचा प्रयत्न करण्यात येत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी करत नगरपालिका निवडणुकीवरती बहिष्कार घातला. यामुळं शिराळा नगरपालिकेची निवडणूकच होऊ शकली नाही. तर आज राज्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिराळामध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन पार पडलं. मात्र नागपंचमीसाठी सरकार कोणतंही पाऊल उचलत नसल्याचा निषेध नोंदवण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावरती बहिष्कार घालत संपूर्ण गाव कडकडीत बंद ठेवण्यात आलं. दरम्यान या बंदच्या पार्श्वभूमीवरती गावात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. यामुळं तणावाचं वातावरण निर्माण झालंय. तर बंद ठेवण्याच्या आवाहन करण्यासाठी 30 आंदोलकांना यावेळी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नागपंचमीला पारंपरिक पद्धतीनं परवानगी मिळावी अशी मागणी यावेळी शिराळकरांनी केली.
नागप्रेमी गावातील गावकऱ्यांनी असं ठरवलं आहे की आमचा हा आम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांनी आमची दखल घ्यावी, गावाच्या वतीने ह्या प्रश्नाचं महत्त्व त्यांनी जाणून घ्यावं, आम्हाला जीवन नागाची पूजेस परवानगी मिळावी ह्यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्वतः प्रयत्न करावे, यासाठी आम्ही त्यासाठी आम्ही गाव आज इथं सर्वांनी सर्वानुमते की आपापल्या इच्छेनं आम्ही गाव बंद हा विषय आज प्रत्येकानं आपापले दैनंदिन व्यवहार बंद ठेवून मुख्यमंत्र्यांच्या लक्षात ही गोष्ट यासाठी आज आम्ही हा म्हणजे निषेधच व्यक्त मुख्यमंत्र्यांना लक्षात यासाठी हा व्यक्त करत आहे.
शिराळाची गेले 1700 वर्षाची नागपंचमीची परंपरा, जिवंत नाग पूजण्याची परंपरा ही तथाकथित निसर्गप्रेमींच्या काही हट्टासापोटी आणि न्यायालयाच्या एकंदरीत कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडल्यामुळे 2014पासून पूर्णपणे बंद झाली. तर ही बंद झाल्यानंतर आम्ही न्यायालयामध्ये या प्रकरणामध्ये दाद मागायचा 100% प्रयत्न करतोय, त्यासाठी आमचा लढा सुरूच आहे. तरीसुद्धा कायद्यामध्ये बदल व्हावा या दृष्टीनं आम्ही लोकप्रतिनिधींच्याकडून आम्ही खूप मोठ्या अपेक्षा ठेवल्या होत्या आणि त्या अपेक्षासाठी आम्ही त्यांच्याकडे वेळोवेळी भेटलो, त्यांना निवेदनं दिली, तरीसुद्धा त्याचा कधीही काय उपयोग झाला नाही.
आज आंदोलन घेतलेलं नाही तर सर्व गावांनी स्वतःहून गाव बंद ठेवलेलं आहे. त्यात कुणीही कोणाला जाऊन सांगितलेलं नाही की गाव बंद ठेवा. जे नागप्रेमी आहेत, ज्यांनी पहिल्यांदा नागाची इच्छा व्यक्त केली की आम्हाला जीवन नागाची पूजा पाहिजे, त्यामुळे त्यांनी स्वतःहून आपली दुकानं बंद ठेवले आहेत, व्यवहार दैनंदिन सगळे बंद ठेवलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणलं तर 1969च्या गॅझेटमध्ये नागपंचमीचं गॅझेट आहे, त्यात नागपंचमीचा पूर्णपणे उल्लेख आहे. हा उल्लेख असताना देखील कुठल्याही शासनानं किंवा साध्या तहसीलदारनं सुद्धा ह्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि ते.